शेतकरी बांधवांनो नमस्कार. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर वरुणराजाच्या राज्यात अनेक ठिकाणी हजेरी लावली. लातूर, बुलढाणा, अकोला, वर्धा, परभणी, अमरावती व इतर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. पुढील 2 दिवस विदर्भ, मराठवाड्यात पाऊस व गारपीटचा इशारा हवामान विभागाने व तसेच पंजाब साहेब यांनी दिला आहे. हवेची चक्रीय स्थिती सध्या महाराष्ट्राच्या मध्यभागावर आहे. कोकण, गोव्यात 5 दिवस हवामान कोरडे राहील. मध्य महाराष्ट्र, नगर, सांगली व सोलापूर येथे 11 व 12 एप्रिल रोजी आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे व तसेच विजांचा कडकडाटही होईल. विदर्भात पुढील 2 दिवस मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट होईल. राज्यात कमाल तापमानात पुढील 2 दिवस काही बदल होणार नाही. त्यानंतर तापमानात घट होईल. पुण्यात 13 एप्रिलपर्यंत आकाश निरभ्र राहील. दुपारी व सायंकाळी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भात बहुतांश जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज असल्याने कमाल तापमान हे 35 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान नोंदले गेले आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन नक्की.